बातमी जतमधून. मानवमित्र संघटनेकडून पत्रकारांचा संखमध्ये गौरव सोहळा. हभप तुकाराम बाबांची माहिती. यंदा काढणार लकी ड्रॉ. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पत्रकार दिनाचे औचित्य साधून श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने जत तालुक्यातील संख येथील बाबा आश्रमात सहा जानेवारी रोजी तालुक्यातील प्रिंट व डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा सहकुटुंब सन्मान सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मानवमित्र भीमराव देवकर, सतीश कारागंगे, पिंटू मोरे, समर्थ राठोड उपस्थित होते. जतच्या विकासात जडणघडणीत तालुक्यातील पत्रकारांचा सिंहाचा वाटा आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना असो की पाण्यासाठी लढा उभा केलेल्या श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समिती असो, कायम पत्रकारांनी बळ दिले आहे. कोरोना, दुष्काळ, अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती असो की एखादी दुर्घटना घडलेली असो, त्याची इत्यंभूत माहिती पत्रकारांच्या माध्यमातून मिळत असते. जिल्हा, राज्य प्रशासनापर्यंत जतचे प्रश्न पोहोचवण्यात पत्रकारांचा वाटा मोठा असल्याचे सांगून तुकाराम बाबा म्हणाले, मानवमित्र संघटना दरवर्षी पत्रकारांचा पत्रकार दिनी सन्मान करते. याही वर्षी त्याला व्यापक स्वरूप देण्यात आले आहे. सन्मानचिन्ह, भेटवस्तू देत पत्रकारांचा सहकुटुंब सन्मान करण्यात येणार आहे. यंदापासून खास पत्रकारांसाठी लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. उपस्थित पत्रकारांच्या नावे चिठ्ठ्या एका बॉक्समध्ये टाकण्यात येतील. त्यापैकी तीन जे भाग्यवंत ठरतील त्यांना रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून गेले दोन हजार सतरापासून आतापर्यंतच्या कालावधीमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांचा यथोचित सन्मान बाबा मंगल बाबा आश्रम गुड्डा रोड या संघ या ठिकाणी करण्यात येतो. तरी माझी सर्वांना विनंती आहे की या निमित्त सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं. आपला मान सन्मान त्याचबरोबर सन्मान चिन्ह यावेळेस देण्यात येणार आहे. एक वेगळा उपक्रम गेले अनेक वर्ष आपण राबवतो. या माध्यमातून विचाराची देवाणघेवाण प्रत्येकाची होते. तालुक्यामध्ये विविध प्रश्नासाठी सातत्यपूर्वक हे पत्रकार बांधव आमची व्यथा सरकार दरबार मांडण्याचं काम आतापर्यंतच्या कालावधीमध्ये करत आलेले आहेत आणि इथून पुढं पण करत राहतील. त्यांचाच मान सन्मान या ठिकाणी करण्यात येतो. दिनांक सहा जाने जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता बाबा आश्रम गुड्डा रोड संख या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहावं व मानवमित्रांनी देखील उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय भारत.